श्री स्वामी समर्थ सर्वांना रामकृष्ण हरी, हर हर महादेव. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक महिन्याला प्रदोष व्रत महिन्यामध्ये प्रत्येक पंधरा दिवसातून एकदा प्रदोष व्रत येतं आणि प्रदोष पूजा ही महादेवाला आपण प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केलं जातं. कारण आज लाखो सेवक आहेत, म्हणजे भक्त आहेत महादेवांचे, हे प्रदोष व्रतामध्ये महिला खास करून प्रदोष व्रताचं व्रत करत असतात. मंडळी, ही माझी घरची महादेवाची पूजा मी तुम्हाला दाखवत आहे. फक्त फोटो टाकलेले आहेत. आणि प्रदोष व्रत कोणी करावे, प्रदोष व्रत करण्याचा अधिकार कोणाकोणास असतो, शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे, प्रदोष व्रत कोणत्या कामनेने केले जाते, कोणत्या कामासाठी प्रदोष व्रत करावं. उठलं की सुटलं, आपल्याला काहीतरी अडचण आली, आपल्यावर काहीतरी संकट आलं आणि आपण प्रदोष व्रत केलं मग आपलं संकट दूर जाईल असं नसतं. कारण प्रदोष व्रत कोणी करावे, कोणी नाही करावं करावे आणि प्रदोष व्रत कोणत्या कामासाठी करावे ही माहिती प्रत्येक भक्ताला माहिती पाहिजेच. म्हणून या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की प्रदोष व्रत कोणाला करण्याचा अधिकार असतो आणि प्रदोष व्रत कोणत्या कामासाठी केले जाते. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. प्रदोष व्रताचे प्रकार किती आहेत ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहताना, माहिती ऐकताना एक लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये हर हर महादेवसुद्धा लिहायला विसरू नका. चला मग सुरुवात करूया की प्रदोष व्रत करणाऱ्यांचा प्रदोष व्रत करण्याचा अधिकार कोणाला असतो, प्रदोष व्रत कोणत्या कामनेने केले जाते. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, प्रदोष हे शिवव्रत आहे आणि प्रदोष काल सूर्यास्तानंतर सुरू होत असतो. त्या काळापर्यंत उपासना करून नंतर शिवपूजा करून पारण केलं जाते. कारण दिवसभर नेहमीचे जे अनेक व शिव उपासना करणे इष्ट असते. प्रदोष व्रताचे असे चार प्रकार आहेत. शनिवारी येणारा जो प्रदोष आहे हा शनी प्रदोष म्हणून ओळखला जातो. उत्तम गुण संपन्न पुत्राची प्राप्ती व्हावी म्हणून शनी प्रदोष व्रत करत असतात. शिवाय पोटी असणाऱ्या संततीची प्रगती काही कारणास्तव रोखली गेली असेल आणि त्या संपत्तीमध्ये कोणतंही यश प्राप्त होत नसेल, कितीही कामं केले, कितीही प्रयत्न केला तर त्या संततीची प्रगतीच होत नसेल आणि प्रगती काही कारणास्तव ती थांबून गेली असेल तरीही शनी प्रदोष व्रत आवर्जून करत असतात. कारण शनी प्रदोष व्रताच्या कालावधी हे सामान्यतः हा तीन वर्षाचा असतो. आता श प्रदोष व्रत केलं तर किती वर्ष करावे, किती काळ करावं हे माहितीच नाही आणि आपण केलं तर त्याचा काय फायदा? कारण इच्छा असल्यास बारा वर्षा वर्षाचेही हे व्रत करता येते. आपली इच्छा पाहिजेत, आपले भाव पाहिजेत. आपल्या मुलांची जर प्रगतीच होत नसेल आणि प्रगती होत होते समजा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, कोणतीही कोणत्याही कामामध्ये आपण ज्या मुलाला जन्म दिलेला आहे आणि त्या मुलाला आपल्याला आपल्या प्रत्येक आईवडिलांचं एक स्वप्न असतं, आपल्या मुलांचं मुलां मुलांच्या बाबतीमध्ये जे काय प्रगती आहे ती प्रगती होत राहावी, ती थांबली असेल तर आईवडिलांनी आवर्जून शनिवारी येणाऱ्या शनिवारी जे प्रदोष व्रत येतं तर शनिवारी प्रदोष व्रत येणारे आवर्जून करावे. प्रदोष व्रत करण्याच्या पहिले संकल्प करावा, तुम्हाला तीन वर्षाचा करायचं की बारा वर्षाचं करायचं आणि मग आरंभ करावा. आता दुसरं व्रत मंगळवारी येतं एक. मंगळवारी येणारा प्रदोष हा भौम प्रदोष म्हणून ओळखला जातो. आर्थिक परिस्थिती बिकट असेल किंवा आपल्याला खूप कर्ज झालेला असेल, कर्जाचा बोजा आपल्यावर वाढलेला असेल तर भौम प्रदोष व्रत करतात. जर आपल्याला कर्ज झालं, कर्जाचा बोजा आपल्या डोक्यावर आहे, काही केल्याने व्याजा व्याजावर व्याज व्याजावर व्याज ते कर्ज वाढत जात असेल, जर मंगळवारी प्रदोष आला तर मंगळवारी प्रदोष व्रत आलं तर त्या दिवशी आवर्जून हे प्रदोष व्रत तुम्ही करू शकता. आणि कालावधी तुम्ही बारा वर्षे किंवा तीन वर्षे हे प्रदोष व्रत तुमच्या मनावर आहे की तुम्हाला किती वर्षाचं हे करायचं आहे. जर तुम्हाला म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती खूप बिकट असेल, पैशाची कन चणचण असेल आणि कर्जाचा डोंगर तुमच्या डोक्यावरून खाली उतरत नसेल तर आवर्जून मंगळवारचं येणारं प्रदोष व्रत तुम्ही मनोभावे शिवाचं करावं. तुम्हाला कर्जाचा बोज आहे हे शंभर टक्के कमीत कमी दिवसामध्ये तुम्हाला याचं फळ मिळेल. आता सोमवारी येणारा तो सोमप्रदोष होय आणि कुलदेवतेची पूजा खंडित झाल्यामुळे उद्भवणारे जे अडथळे दूर होण्यासाठी योग साधना, उपासना फलद्रूप होण्यासाठी आपण सोमप्रदोष व्रत करत असतात. कारण आपला जो कुलाचार आहे, आपले कुलदैवत आहे आणि कुलदेवताचं म्हणजे वर्षातून एकदा प्रत्येक परिवाराने कुलदेवताच्या दर्शा दर्शनाला सहपरिवाराला घेऊन जायलाच पाहिजेत. आपण दरवर्षी कुलदेवताची, माझं आपले कुलदैवत आहे त्यांचा मान सन्मान करावा. वर्षातून एकदा सहपरिवाराला घेऊन कुलदेवताचं दर्शन घ्यावं. जर हे खंडित झालं असेल तर येणाऱ्या सोमवारी जर कोणत्याही सोमवारी प्रदोष व्रत आलं तर ते आवर्जून करावं, याच्यातून आपली सुटका होत असते. आता दर पंधरवाड्यास त्रयोदशी द्या, म्हणजे पंधरा दिवसातून एकादशी येते आणि एकादशी झाली की द्वादशी आणि त्रयोदशी येते. त्या त्रयोदशीच्या दिवशी येण्याला येणारं जे प्रदोष व्रत आहे तो प्रदोष येतो त्यास पक्ष प्रदोष व्रत म्हणतात. आणि पक्ष प्रदोष व्रतामध्ये शनी, भौम व सोम या तिन्ही प्रदोषाचा अंतर्भाव होत असतो. म्हणून हे म्हणजे त्रयोदशीमध्ये जे व्रत प्रदोष येत असतं हे सर्वांसाठी असतं, हे केव्हाही तुम्ही करू शकता आणि याच्यामध्ये सर्वस्व आलं. म्हणून कोणत्याही अडीअडचणी, मुला मूल होत नसेल, घरामध्ये चणचण असेल, कर्ज असेल, कुलदैवत नाराज असेल, मुलं आपलं ऐकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, अशा कोणत्याही समस्या असतील तर ह्या वर चारही म्हणजे ह्या एवढी माहिती दिलेली आहे तर या प्रकारामध्ये दिवसभर तुम्ही म्हणजे हे व्रत करू शकता. आता हे आता हे चारही जे आहेत तर याच्यामध्ये काय करायचं असतं, दिवसभर आपल्याला उपवास, शिवाची आराधना, शिवाचा नामजप करायचा, शिवाचे जे भोलेनाथाचे स्तोत्र आहे ते वाचन करायचे, क कारण प्रदोषकाळी शिवपूजा व पारणं हा क्रम ठरलेलाच असतो. कारण त्यामुळे पक्षप्रदोष करणाऱ्यास या तीन प्रदोषाचे शंभर टक्के आपल्याला फायदे मिळतात. पण जीवनावर आध्यात्मिक संस्कार घडत राहिल्यामुळे संसारिक व परमार्थिक स्तरावर आपला विकास होत असतो. आता प्रदोष व्रताचा उपवास जो आहे हे प्रधान अंग आहे आणि उपवासामध्ये शक्यतो आपण नुसते पाणी प्यायला पाहिजेत. प्रदोष व्रत जी महिला करते त्यांनी दिवसभर तुम्ही ज्यूस पिऊ शकता, चहा पिऊ शकता, कॉफी पिऊ शकता, फळांचं ज्यूस पिऊ शकता, पण अन्न ग्रहण न करता फक्त दिवसभर शक्यतो उपवासच करायचा असतो. आपले शरीर जर आपल्याला साथ देत असेल आणि तरच तुम्ही हे असा कडक उपवास करू शकता. नारळाचं पाणी पिऊ शकता, फळाचं कोणतंही फळाचं ज्यूस करून पिऊ शकता, म्हणजे हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, म्हणजे पिऊ शकता. पण शेंगदाणे, साबुदाणा किंवा भगर म्हणजे राईचा भात हे जे मिश्रणाचे पदार्थ आहेत ना, हे शक्यतो टाळायला पाहिजेत. हे पचनासाठी पण जड असतात आणि आपलं पित्तकारक पण असतात. शक्यतो प्रदोष व्रताच्या दिवशी फराळाचं करणं टाळावं. आता प्रदोष व्रताचा जो अधिकार आहे तो कुणासाठी आहे, तर प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या सर्व वयोगटातील स्त्री पुरुष, विशेषतः वैवाहिक संबंधामध्ये जी लोकं अडत म्हणजे काही अडथळे आहेत.
त्यांचे लग्न होत नसतील, विवाहामध्ये काही ना काहीतरी अडचणी येत असतील किंवा आपल्याला संतती आपल्याला म्हणजे मूल प्राप्त म्हणजे मूल होत नसेल किंवा कुमार्गास लागलेल्या एखादा आजारी व्यक्ती आहे, त्याला खूप त्रास आहे, तर त्या व्यक्तीसाठी घरातली कोणतीही व्यक्ती, दुसरी गोष्ट कर्जाने पीडित झालेल्या, सर्व कर्मामध्ये हटकून अपयश येणाऱ्या, कर्जा दाव्यात सापडलेल्या व्यक्तीने प्रदोष व्रत अवश्य करून पाहावे. जो व्यक्ती प्रदोष व्रत करतो, आता सर्व मी सांगितलं, हे बघा, आपल्या लग्नामध्ये अडथळे येत असतील, आपल्याला मूल संतती प्राप्त करण्यासाठी आपल्याला कर्जाने आपण व्यापित पीडित झालेलो आहेत, आपण सर्व दुःख, आरोग्य आपलं एखादा रोग लागलेला आहे, रोगाने आपण झुरून गेलेलो आहेत, मरणाच्या दारावर पोहोचलेलो आहेत, आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयश येत आहे आणि कर्जा दाव्यामध्ये सापडलो आहेत आणि कोणताही व्यक्ती दारू, व्यसन, वाईट एखाद्या क याला लागलेला आहे, तर त्या घरामध्ये त्या स्त्रीनी किंवा कोणत्याही परिवारामध्ये आपल्या व्यक्तीसाठी त्या व्यक्तीने प्रदोष व्रत अवश्य करून पाहावे. तत्काळ फि फळ मिळाला. प्रदोष व्रत प्रदोष व्रत म्हणजे रावण रावण जो आहे तो हो हा भा महादेवाचा परमभक्त होता आणि महादेवाला प्रसन्न करण्यासाठी जास्तीत जास्त रावण प्रदोष काळामध्येच महादेवाची हा शिवपूजा करायचा. कारण हे व्यक्ती म्हणजे हे जे व्रत आहे तर हे कोणत्याही व्यक्तीला मनापासून तुम्ही केलं तर त्याचं शीघ्र फळ देण्याला देणारं हे व्रत आहे. आणि स्त्री पुरुष आणि सर्व जाती धर्माच्या वयोगटातील कोणीही करू शकतो, याला कोणताही काहीही असा हे नाही आहे. आता मेन महत्त्वाचं म्हणजे हे वर्ष अवश्य करून पाहिल्यावर जितके काटेकोर विधीपूर्वक श्रद्धायुक्त अंतःकरणाने मनापासून भक्तीने हे व्रत केले जाते तितकंच आपल्याला तसंच त्याचं अधिक फायदे दिसून येतात. जर तुम्ही व्रत करण्यासाठी केलं, करण्यासाठी पूजा केली तर त्याचं आपल्याला काही फायदा मिळत नाही. विधीपूर्वक तुम्ही नामजप करा, मनापासून स्तोत्र वाचा, पोथी वाचा, वेळेवर पूजा करा, त्याचा विधी पहा काय आहे ते, आणि मग तसं व्रत करा. तर प्रदोष व्रताचे प्रकार कोणी करावे, का करावे, कोणी नाही करावे, कधी करावे, कशासाठी करावे ही सविस्तर माहिती मी दिलेली आहे. तर मंडळी, ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.